yelkotyelkot.
आमची काही मंडळी लवकर आली होती, त्यांच्याकडून या सकाळीच्या व्हिडिओ मिळाल्या आपल्याला, कारण आज देवाचा उत्सव होता. तर इथे रात्र दिवस म्हणजे रात्रीत सर्व पब्लिक वस्तीला आली होती आणि सकाळ सकाळी असा उत्सव साजरा केला. तर त्यातले काही क्षण आपण त्यांच्याकडून घेतलेले आहेत व्हिडिओमार्फत, तर त्याच व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. एकदम फुल जल्लोषमध्ये उत्सव साजरा केला. सकाळ सकाळीचं वातावरण एकदम भारी असल्यामुळे टाईम लॅप्स लावून ठेवलेली आणि त्यातली व्हिडिओ चालू भारी वाटते एकदम.
नमस्कार मंडळी,
कसे आहात तुम्ही?
कसे आहात तुम्ही?
हसताय ना?
हसताय ना? हसायलाच पाहिजे.
हसायलाच पाहिजे.
तर काल रात्री भरपूर उशीर झाला मुक्कामाला आमचा.
बायकोसारखं हात चल.
तर आजचा हा मुक्काम आमचा आहे जेजुरी इथे. तर सर्वजण आता आम्ही निघालो आहोत कडेपठार गडाकडे गडाकडे नाही
आताच पोटभर नाश्ता केलेला आहे. वडा उसल, मिसळ पाव,
तर आम्ही आता सर्वजण निघालो आहोत कडेपठारावर. तर चला आजचा
एक्स्ट्रा चार पाव. मी काय ह्याच्या ब्लॉग मध्ये दिसणार नाही तुम्हाला,
आजच्या दिवसात कसं दर्शन होतं बघूया. आमची मंडळी पुढे गेले, बाकी हे थोडा आमचा लेट झाला.
तुमच्यासाठी.
आणि ये मैं दूसरी मंजिल के साथी हूँ, क्योंकि ये देखो इसका सर दूसरे मंजिल पे रहता है. चला
राधिका मिसल पाव मध्ये गेलं ना ते. चल
आमची मंडळी पहिलाच नाश्त्याचा आस्वाद घेतात ते बघा. काय विषय? या कांदे घ्या, राधिका राधिका यांच्या कॅन्टीनला कांदे. सर्वजण मस्त नाश्ता करून घेतात मग निघू.
दिंडी आलेली आहे कोणत्या तरी गावातून आणि त्यांनी बघा वेशभूषा एकदम सारखी केलेली आहे. टी शर्ट आणि लंगोट अशी वेशभूषा करून ते देवाच्या भेटीला चाललेले आहेत वाजत गाजत. मस्त वाटते.
आजचा आपला प्रवासातला तिसरा दिवस आहे ना? तिसरा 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 दिवस. अरे दोन दिवस फिरलो, काय विसरलाच होई लगेच.
विसरलो रे भाई, काय मजा करता समजून नाही.
मग हां, तर आमचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही आहोत जेजुरी इथे. तर आम्ही आता चाललेलो आहोत कडेपठारावर. तर आपली मंडळी सुद्धा येते पाठीमागून.
रिक्षा
तर रिक्षा ते रिक्षात येतात. आम्ही पायी पायी निघालोय रूमवरूनच, ते येतील तर आम्ही ते आमच्या आधी पण पोचू शकतील. तर चला आजचा आपला गडावरचा प्रवास बघूया कसा होतोय.
एकोट एकोट
जय मल्हार. गाड्यांची पार्किंग बघा भरपूर आहे. आणि तो बघा जुन्या नवीन किल्ल्यावर जाण्याचा मार्ग. इथे उतरताना जेवढी पब्लिक दिसते तिकडून इथून चढताना त्याच्या जास्त पब्लिक दिसते. विचार करा म्हणजे आज किती गर्दी असेल, भरपूर गर्दी. आपल्याला खूप उशीर होणार आहे दर्शनासाठी. अरे गावात आम्ही करंजाच आहे. नवीन पायरीचा काम चालू आहे.
ते धाव लवकर धाव, त्यांच्या आधी आपल्याला पोचायचं आहे. चल पटापट चल. आत्ताशी धावून धावून नंतर टांगऱ्या घालून येते. हा फू झालोय.
ट्रेक केलेला आहे आणि मंडळी आमच्या तिथे थांबलेले आहे थोडे विश्रांतीसाठी. काय मंडळी
सोबत घेऊन येत आहे ना.
चला नक्की घेऊन ये, हात धरून ओढत बिडत आण. एरिया बघा कुठपर्यंत आम्ही आता कॅच केलाय. आमच्या मंडळी तर थांबले थोडे, पाठीमागं पण आपली मंडळी आहे, इथे पण थांबले. हे बघा, आणि दम लागलेलाच आहे. चला या येळकोट येळकोट जय मल्हार करत. बऱ्याच दिवसानंतर ट्रेकिंग ना, त्याच्यामुळं थोडाफार दम तर लागणारच आहे. अमान निकी एक उंच टेकडी जी पहिलीच होती जी पार करून झाली. आणि आता निसर्ग बघा, याला पण बघा काय भारी वाटते, एकदम भारी वाटते.
आत्ता कुठे सरळ रोड भेटलाय. मगासपासून फक्त चढतच होतो डोंगर. अजून आपल्याला त्या ठिकाणी जायचं. देवाचं नाव घेत घेत शेवटी देवाच्या दारी आपण पोचलेलोच होतो आता कडे पठारावर. या ठिकाणी आल्यानंतर एक वारा, वेगळीच हवा असते आणि वातावरण बघा इथला. आणि पाऊस येणार असं वाटतंय आपल्याला. बघा पाऊस पडतोय काही ठिकाणी, कसला वाटतंय, एकदम थंडा वाटतंय, एकदम थंड, भारी वाटतंय. आम्ही इथं येऊन इथं विषय चाललाय गंभीर, गंभीर विषय चाललाय.
मी बोलतो उभा होतो एवढा भाई असून जारा असून शंभर किलो वजन असून भाई एवढा फास्ट चाललो. अरे ते बघ सगळं हे भाई ऍथलीट वाले पोरं लागलं.
हा बघा आम्ही थांबलो इथं, मीटिंग चालू आहे का, कोण कुठं आहे अजून येत का नाही, एवढा लेट झालाय, भरपूर लेट केलाय पोरा आमचा. काय बोलतोस गौतम?
एस ट्वेंटी फोर मध्ये पण नाही दिसत ते, एवढे लांब आहे.
<laughs> एवढा झूम केला तरी मग विचार करा किती पाठी असतील ते. आम्ही पाच सहा जण येऊन वरती थांबलोय. बाकीचे आमचे काही मित्रमंडळी, ते कारण आमचे अर्धे काही मंडळी आहेत ते अजून तिकडे चढत आहेत. हे बघा तिकडे आमचे थांबले मंडळी. आणि इथे बघा अजून चालताना दिसतंय आमचं थोडाफार टी शर्ट वरून ओळखतात काही आमचे मंडळी आहे. हा बघा इथे येल्लो टी शर्ट मध्ये अतुल दिसतंय. अजून बाकीचे मंडळी आहे त्याच्या पाठोपाठच, त्यांच्यामुळे आम्ही थांबलोय म्हणून आम्ही देवलात गेलोय नाही अजूनपर्यंत. ते आले का आपण जाऊ देवलात.
जय मल्हार.
येलकोट येलकोट जय मल्हार, जय मल्हार, येलकोट येलकोट जय मल्हार. कसं वाटतंय गर्दी बघून?
नाही नाही आपलं नेहमीप्रमाणेच.
नेहमीप्रमाणे आपल्याला प्रत्येक मंदिरात गर्दी भेटले, तशीच आपल्याला जेजुरी गडावर कडे पठार येथे सुद्धा भरपूर अशी गर्दी मिळालेली आहे. मंदिरासमोर तुम्ही बघितलाच असेल. आणि आता हे बघा इथे सुद्धा भरपूर गर्दी आहे. हे बघा फंटर आमचे,
सब्जी खेलना है भाई पबजी में.
बघ कसलं वरटतंय, आवली आहे ढोकरा.
आर्टिस्ट तिथं आहे. ए भावांनो या, चला ए या. अरे आवली आली. कुठे आहे मला मंदिराच्या समोर. येलकोट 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 जय मल्हार. ए लो लो ले लोलात असते. ए त्यांचे घेतलंय. हे बघा कुटुंब आलेला. धर आता,
चेतना घरा घेतला त्यांचे.
धर. कॅमेरा आलास का नाही देत ना?
अरे देवा, ए व्यायाम नाही करत आहे.
जा. ए तुझ्या मार बसले बघ.
ए पण ए लगीन व्हायचं बाकी आहे. झोप झोप ए झोप.
ए ए ए
ए
हे बघ आमचं सोंड्या बाकी आहे.
ए शुभम हे धर, मी जात आहे. धर हे धर चेतन.
ए पोरा
उडव भंडारा.
एक
असं इथं करा.
येलकोट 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 जय मल्हार. बघा मल्हारी मार्तंडाचा मंदिर, तिथे आम्ही सर्वांनी आता दर्शन घेतला. मस्त खोबरा भंडारा सुद्धा उडवलेला आहे मंदिरामध्ये आणि या मंदिराच्या बाहेर सुद्धा आम्ही असंच एक जागर केला. तर आता जाऊया पुढे, बघूया काय चाललंय आपल्या मंडळींचा.
गेलं कुठल्या साईडला ते? या साईडला गेलं.
तेच मला पण नाही माहिती कुठे गेले आपली मंडळी.
मला नाही माहिती आता कुठेतरी भासकलं.
चला बघू, चला. ए चल ना. हे बघा इकडे गेले असतील. तर या साईडला चाललोय आपण घोड्याची टाच बघायला. चला जाऊया. बाकी मंडळी आमची कुठे गेले काय समजतच नाही, पण आम्ही आता या साईडला आलोय. इथे आपण आलेलो आता इथे घोड्याची टाच आहे जिथून
देवळाच्या बाहेर पाव घोड्याचे पावल बघा आलेले इथं अलीकडे येशीच्या अलीकडे.
हम्म बघा सगळेजण तेच सांग.
शेतावर शेतावर आम्ही शेतावर शेतावर
खंडेराय महाराजांचा घोडा बघा पाऊल त्याचे.
ना हो. कुठल्या इकडे पावलं
ही काय
टाकणा टाकणा
आमची मंडळी आम्ही शोधत होतो कुठे गेलंय, हे बघा, पण ती सुद्धा आम्हाला शोधत आली इकडे.
ते श्यामाला शोधायला आले.
त्यांना माहिती आहे घोड्याच्या टाच जवळ जाणारच. हे बघा. अरे, हो, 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 भेटली भेटली. ओ अरे नी टोपी उडलेली बाई. गँगची बैठक बसलेली इथं, मस्त एक फोटोग्राफी केलं आम्ही इथं. चला ए चला ए भाई चला बस चला. साईला आमचे थोडा लुटलेला इथे.
लुटला भंडारा दे दोनशे रुपयाचा पाव किलो.
असं चल येलकोट येलकोट जय मल्हार बोलतो.
आणि काय नाही, याच्या पाठीमागची स्टोरी मी सांगू.
काय नाही देवाला सगळा काही जाईल ते देवाला. इथे महादेवाचे पंचलिंग आहेत, म्हणून इथे पंचलिंग महादेव असं मंदिर बांधलेलं. जय महाकाल. निकेश येईन.
थांब रे बाबा, मी पाठ करून देतो मला.
म्हणजे व्हिडिओ बोलत आहे त्याला तो पाठ करते, विचार करा. म्हणजे बघा पोरा किती मेहनत घेतात ना व्हिडिओ नेवासाठी. म्हणजे जसं काही पिक्चरचा डायलॉगच त्यांना दिलंय स्क्रिप्ट पाठ करायला.
असं बोललास ना ते वाटच स्क्रिप्टच.
काय भाई सांगताय काय.